फिटनेस फंडा क्रॉसफिट सेंटरच्या वतीनं आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त योगासनांच्या महत्वाबाबत विशेष जनजागृतीवर भर देण्यात आला.
एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन सोलापूर शहर आणि परिसरात विविध संस्था आणि संघटनांच्या वतीनं मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त ठिकठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान सोलापुरातील टिळक चौकातील फिटनेस फंडा क्रॉसफिट सेंटरच्या वतीनंही आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सेंटरच्या प्रमुख वैशाली अण्णासाहेब जाधव यांच्या नेतृत्वाखाली हा दिन साजरा करण्यात आला. यानिमित्त युवती तसंच महिलांनी विविध योगासनं करून आपल्यातील योगासनांबद्दलची एकूणच आवड दाखवून दिली आणि याचं जीवनात असलेलं एकूणच महत्त्व समजावून घेऊन याबाबत जनजागृती करण्याचा संकल्प देखील केला. गेली तीन वर्षे फिटनेस फंडा क्रॉसफिट सेंटरच्या वतीनं युवती तसंच महिलांच्या उत्तम आरोग्यासाठी वेगवेगळ्या व्यायामाच्या माध्यमातून विशेष भर दिला गेला असून यासाठी विविध उपक्रमांचं देखील आयोजन करण्यात येत आहे. महिलांमध्ये उत्तम आरोग्यासाठी सजगता निर्माण करण्याचाही खास प्रयत्न या सेंटरच्या वतीनं केला जात आहे. या पार्श्वभूमीवर एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यामध्ये सेंटरच्या प्रमुख वैशाली अण्णासाहेब जाधव यांच्यासह लीना बनसोडे, अमृता जगताप, पूजा पिसे, श्रुती गायकवाड, रजनी छितापुरे, श्वेता शिंगवी, शिवानी महिंद्रकर आदींनी मोठ्या उत्साहात सहभाग नोंदवला.